नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
तिलोत्तमाने सोपवली आता चक्क सावलीवरती मोठी जबाबदारी. तर नेमके काय, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की आपल्या सावलीने राजकुमारचा केवढं मोठं खरं सत्य सगळ्यांसमोर आणलेलं असतं. पण त्यावेळेस मात्र राजकुमारच्या मनामध्ये सावलीबाबत पूर्णपणे चुकीची इमेज क्रिएट झालेली असते. राजकुमारला आता सावलीचा खूप राग येतो आणि म्हणत असतो की हे सगळं त्या सावलीमुळे घडलेलं आहे. त्यावेळेस मात्र तिलोत्तमाने रागाच्या भरामध्ये राजकुमारला त्या घराच्या बाहेर देखील काढलेलं असतं. आणि हे सगळं घडल्याच्या नंतर मात्र ऐश्वर्याला कळत नसतं की आता मी काय करू, कारण की ऐश्वर्याने आपल्या सावलीवरती खोटा आरोप देखील घेतलेला असतो. त्यावेळेस मात्र तिला कळत नाही की आता मी काय केलं पाहिजे, कारण की त्या राजकुमारला तर ह्या घराच्या बाहेर काढलं, त्याच्यामुळे आता ह्या तिलोत्तमाचा मी माज कसा उतरू आणि ही कंपनी माझ्या ताब्यात कशी घेऊ. त्यावेळेस मात्र आता हे सगळं घडत असतं. त्यावेळेस मात्र अमृताची काय हालत झालेली असती हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल, कारण की कोणत्या देखील स्त्रीसोबत असं कधी देखील घडू नये, कारण की तिच्यासोबत जे घडलं ते पूर्णपणे चुकीचंच होतं. त्यावेळेस मात्र राजकुमार हा सगळा काही दोष त्याच्या कुटुंबालाच देत असतो, कारण की म्हणत असतो की हे सगळं तुमच्यामुळेच झालेलं आहे आणि माझ्यावरती आज वेळ जी आलेली आहे ना ही फक्त फक्त तुमच्यामुळेच आलेली आहे. पण त्यावेळेस मात्र आता सारंगला देखील कळत नसतं की दादाने असं का केलं असेल, सगळंच कुटुंब पूर्ण सदम्यामध्ये गेलेलं असतं. पण आपल्या सावलीने सिद्ध करून दाखवलेलं असतं की यामध्ये तिची कोणती देखील चूक नाही आणि तिच्यावरती लावलेले आरोप हे. पण राजकुमारने आता सावलीबद्दल मनामध्ये पूर्णपणे गैरसमज केलेला असतो. राजकुमारला वाटत असतं की त्या सावलीमुळे माझ्यावरती आज ही वेळ आलेली, कारण की राजकुमारला बाहेर गुंडांनी देखील खूप मारपीट केलेली असते त्याच्यासोबत, कारण की राजकुमारने खूप सारे पैसे देखील लोकांकडून घेतलेले असतात आणि ती काय जुली का जुली असते. आता तिच्यावरती देखील पोलिसांनी चांगलीच कारवाई केलेली असते, कारण की तिने आत्तापर्यंत खूप लोकांना लुबाडलेलं असतं. त्याच्यामुळे आता देवाने तिच्यावरती चांगलीच कारवाई केलेली असते. तर इकडे तिलोत्तमा म्हणते की आता ह्या घरामध्ये मेहेंदळे कुटुंबामध्ये काही नियम बदलतील आणि मी सांगेल आता त्याचप्रमाणे सगळे काय होईल आणि मी सांगेल त्यांनी तीच जबाबदारी घ्यायची. कारण की आता राजकुमारसाठी सारंगने रेफर केलेलं असतं की आपली जी व्हाईस प्रेसिडेंटची जी काही सीट आहे ती सगळी काही राजकुमारच्या नावावरती करूया, म्हणजेच राजकुमारला ते आता हक्काची पोझिशन आहे ती देऊया. पण त्यावेळेस मात्र आता हे सगळं घडलेलं असताना पाहून मात्र आता तिलोत्तमा निर्णय घेते की आता त्या ठिकाणी राजकुमार न जाता आता सावलीला सगळ्यात मोठी जबाबदारी देणार आहे तिलोत्तमा, म्हणजेच आता सावलीवरती सगळ्यात मोठी जबाबदारी सोपवणार आहे. आणि हे सगळं घडत असताना मात्र ऐश्वर्या मोठा प्रश्न निर्माण करते. ऐश्वर्या म्हणते की ह्या सावलीला आणि ह्या सडक छापला काय कळतं, ह्या सावली आत्तापर्यंत ही बिंडोक मुलगी आपल्या घरामध्ये राहते, आपल्या सारंगला तिने फसवलेलं आहे आणि आजपर्यंत घरामध्ये जे काही कांड काट कारस्थाने घडले ना हे सगळं या सावलीमुळे घडलेलं आहे. त्यावेळेस मात्र आता सारंग परत सावलीची बाजू घेतो आणि सांगतो की वहिनी, मी फक्त तुझा वहिनी आहे म्हणून मान ठेवतोय, प्लीज तू माझ्या बायकोबद्दल असं बोलू नको, नाहीतर मी देखील काय बोलेल हे तुला देखील ऐकायची तुझी तयारी. तर सगळेजण खूप खुश असतात की आता चक्क सावलीवरती कोणची जबाबदारी तिलोत्तमा सोपवणार आणि हे पहिल्यांदाच घडलेलं असतं, कारण की तिलोत्तमाने आत्तापर्यंत सावलीचा आपला सून म्हणून स्वीकार केलेला नसतो. पण आता सगळं काही सावलीने सिद्ध करून दाखवलेलं असतं आणि सगळ्यांना सावलीवरती हळूहळू विश्वास बसत असतो.
त्यावेळेस मात्र आता सगळ्यांचा सावलीवरती विश्वास असतो, त्याच्यामुळे कोणाला देखील सावलीबाबत काही वाटत नसतं. परंतु ही ऐश्वर्या ही मात्र सावलीवरती चांगलीच पाठीमागे लागलेली असते, कारण की ऐश्वर्याला वाटत असतं की ह्या मूर्ख मुलीच्या हातात आता जबाबदारी येणार, म्हणजे एक दिवस हिच्या हातात कंपनी आली तर काय होईल, नाही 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 असं काही झालंच नाही पाहिजे असं ऐश्वर्याचं म्हणणं असतं. पण ऐश्वर्याला माहीत नसतं की आता तिला तोंडावरती पाडून आपल्या सावलीच्या हातामध्ये कंपनीची सगळ्यात मोठी जबाबदारी येणार आहे मित्रांनो, आणि ते पण तिलोत्तमा मेंदळे देणार आहे. त्यावेळेस मात्र सारंग तर खूपच खुश असतो, कारण की सारंगला वाटतं की माझ्या बायकोला कोणती तरी चांगली पोझिशन भेटेल, यामुळे सारंग खूप आनंदी असतो. तर मित्रांनो, आता पुढं हा राजकुमार सावलीचा बदला घेण्यासाठी काय करेल हे सांगता येत नाही आणि त्याच्यासोबतच आपल्या सावलीला देखील तिलोत्तमा कोणती जबाबदारी देईल हे देखील अजून सिद्ध झालेलं नाही. पण सगळे अपडेट तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा मित्रांनो, कारण की सगळे अपडेट आत्तापासून तुम्हाला रेग्युलरली पाहता येतील. धन्यवाद.